Simple recipes with Gauri सर्वांचं स्वागत. कुरकुरीत दिसणारी ही भजी आपण कारल्यापासून आज बनवणार आहोत. जी लोक कारलं खात नाहीत ते सुद्धा आवडीने ही भजी खातील, एवढी छान कुरकुरीत ही भजी तयार होते आणि तोंडी लावण्यासाठी तर एक उत्तम पर्याय हा आहे. तर पटकन सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. कारल्याची भजी बनवण्यासाठी मी इथे चार मीडियम साईजची कारली पातळ कापून घेतलेली आहे गोल शेपमध्ये. जेवढी पातळ कापता येतील तेवढी पातळ कापून घ्यायची आहे आणि मिठाच्या पाण्यात ठेवलेली आहे. आता बॅटर बनवण्यासाठी मी अर्धी वाटी मैदा आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ, मिरची पावडर, हळद आणि थोडंसं पाणी घालून बॅटर आधी मिक्स करून घेऊया. सर्व गुठळ्या आधी मोडून घ्यायच्या आहेत. गुठळ्या सर्व मोडून झाल्यानंतर जसं लागेल तसं पाणी वापरून भजीसाठीचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला बॅटर ठेवायचं आहे. अगदी जाड किंवा एकदम पातळ बनवायचं नाहीये. पाव चमचा खाण्याचा सोडा वापरला आहे, तो पण नक्की वापरा, त्याने भजी छान कुरकुरीत तयार होतील. आता आपलं बॅटर तयार झालेलं आहे. कारली सुद्धा मी पाण्यामधून काढून घेतली आहे. आता भजी बनवायला आपण सुरुवात करूया. भजी बनवण्यासाठी मी तेल गरम करून घेतलं आहे. यामध्ये कारली घातलेत बॅटरमध्ये आणि एक एक कारल्याचा काप तेलामध्ये सोडायचा आहे. एका वेळेला खूप जास्त सोडू नका तेलामध्ये भजी, नाहीतर एकमेकांना चिटकून गच्च गोळा तयार होईल त्याचा. तुम्ही ज्या साईजचं भांडं तळायला घेतलं असेल त्या हिशोबाने एका वेळेला कारली तेलामध्ये सोडायची आहे. सतत वरतून खालतून ती हलवून घ्यायची आहे आणि सोनेरी रंगावरती छान कुरकुरीत तळून घ्यायची आहे. इथे बघू शकता तुम्ही, छान सोनेरी रंग आलेला आहे. आता ही कारली मी काढून घेणार आहे. अशीच बाकीची सर्व पण आपण तळून घेणार आहोत भजी. तुम्हाला जर पूर्ण मैदा वापरायचा नसेल तर तुम्ही फक्त तांदळाचं पीठ वापरून सुद्धा ही भजी बनवू शकता. तांदळाच्या पिठाने सुद्धा ती एवढीच कुरकुरीत तयार होतात. जेवणाच्या अर्धा तास आधी ही भजी तुम्ही बनवून ठेवू शकता, नाहीतर ती चिवट होऊ शकते. तुम्हाला तोडून दाखवते किती छान कुरकुरीत तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी simple recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. नमस्कार.